नमस्कार. जुलै व ऑगस्ट या 2 महिन्यात पावसाचा जोर जास्त असल्याने थंड व दमट हवेचे प्रमाण जास्त असते. थंडीमुळे वाताचे प्रमाण जास्त असते. सर्दी, खोकला, दमा यासारखे किरकोळ पण त्रासदायक आजारही उचल खातात. पावसाळ्यातले हवामान आरोग्याच्या दृष्टिकोनातून प्रतिकूल असते. सर्दी, खोकल्यासारख्या हवेतून फैलवणाऱ्या आजारांपासून मुलांचा बचाव करण्यासाठी श्वसन संस्थेचे विकार असणाऱ्या रुग्णांचा त्यांच्याशी संपर्क नको. मुलांचे हात वारंवार धुवा, सॅनिटायझर वापरा. शिंकताना, खोकताना नाकातोंडावर रुमाल अथवा टिश्यू पेपर धरा. हातांची ओंजळ करून खोकू नका. परिसर स्वच्छ ठेवा. मुलांच्या हातांची नियमित स्वच्छता राखल्यास हिपॅटायटिस ए, इन्फ्लुएन्झा, सर्दी, विषमज्वर, अतिसार इत्यादी आजारांपासून त्यांचा बचाव करता येतो. लहान मुलांची नखे वेळेवर काढा. स्वयंपाक करण्यापूर्वी भाज्या, कडधान्य, डाळी तसेच खाण्यापूर्वी फळे स्वच्छ धुवून घ्या. शिजवलेले अन्नपदार्थ लगेच खाऊ नका. थंड झालेले अन्नपदार्थ खाण्यापूर्वी पुन्हा गरम करून घ्या. माशांपासून संरक्षण करण्यासाठी अन्नपदार्थ झाकून ठेवा. भांडी पुसण्याचा कपडा रोज बदला व तो उकळून घेतलेल्या पाण्याने धुवा. पावसाळ्याच्या पाण्याने बाळाचे केस चिकट होतात, केसात कोंडा होतो, त्यासाठी सौम्य शॅम्पू वापरा. पावसाळ्यात ओले कपडे अंगावर अधिकाधिक राहिल्यास मुलांना गजकरण, चिखल्या असे त्वचारोग होऊ शकतात, परंतु ते होऊ नये म्हणून स्वच्छता राखा. स्वच्छ पाण्याने आंघोळ घाला व शरीर कोरडे करा. धन्यवाद.